आज आमच्या गावचं अ, खडकेश्वर येथे रमाई एक पात्री अ, नाटकाच्या अ, मॅडम Priyanka Ubale मॅडम आमच्या गावात आल्या आणि रमाई धाडसी रमाई आम्हाला अ, थोडक्यात समजून सांगितल्यानंतर आपल्याला धाडसी रमाई ज्या काही त्यांनी अ, काम केलेलं आहे ते आज अ, पूर्ण एक आपल्याला एकोणतीस तारखेला दाखवणार आहेत. त्यानिमित्तानं मी माझ्या परिवाराला खडकेश्वरमध्ये कमीत कमी पन्नास तिकिटाचं आम्ही नियोजन केलेलं आहे आणि अ, तुम्ही पण दुसऱ्या गावच्या समाज बांधवांना सांगण्याची विनंती की तुम्ही पण तिकीट घ्या अशी माझी विनंती राहील.
खूप खूप धन्यवाद. आज अ, खडकेश्वर गावामध्ये पन्नास तिकीट अ, येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी घेतलेले आहेत. तर अ, माझ्या या कलाकृतीला आपण सगळेजण प्रचंड प्रेम आणि कौतुकाची थाप देत आहात, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते. त्याचबरोबर आम्हाला मोलाचं सहकार्य करणारे पटेकर सर त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते की आज त्यांच्यामुळे आमच्या या कार्याला अ, खूप मोठा हातभार लागत आहे आणि समाजामध्ये अ, जे प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते असतात निश्चितच त्यांच्यामुळेच अशा कलाकृती यशस्वी होत असतात. आज डॉक्टर बागुल सर असतील, दिनेश दादा आहेत, अ, त्याचबरोबर उपस्थित इथे राहुल दादा आहेत, प्रकाश वाघ सर आहेत, या सगळ्यांमुळे हे काम यशस्वी होत आहे. तर अ, सगळ्यांचे मनापासून आभार आणि सगळेजण या आणि ज्यांनी तिकीट बुक केलं नाही त्यांनी सुद्धा तिकीट बुक करा. तर खडकेश्वर येथील अ, सर्व महिला मंडळ यांनी सुद्धा तिकीट घेतलेलं आहे. तर अ, तुम्ही सुद्धा लवकरात लवकर तिकीट घ्या आणि मी रमाई नाटक पाहण्यासाठी या. तर आता कोणतं नाटक बघणार आहे? मी रमाई. मी रमाई नाटक पाहण्यासाठी अ, सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सगळ्यांना विनंती करते. जय भीम, नमो नमो बुद्धाय.